श्लोक 34वा. इंद्रियस्य इंद्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितो तयोर्न वशमागच्छेत्तौ ह्यस्य परिपंथिनौ. अर्थ, इंद्रियांच्या विषयासंबंधी इंद्रियांची प्रीती अथवा द्वेष हे स्वभावसिद्ध असतात. त्यांच्या अधीन होऊ नये, कारण ते याचे शत्रू आहेत. विवरण. मागील श्लोकात प्रकृतीचे स्वभावानुसार प्रत्येकाचे वर्तन घडते असे सांगितले आहे. या श्लोकात स्वभाव प्रकृतीचेच वर्णन थोड्याशा वेगळ्या दृष्टीने केलेले आहे. इंद्रियांचे अर्थ म्हणजे विषय. यामध्ये कान, त्वचा, नेत्र, जिव्हा व नासिका या 5 इंद्रियांचे अनुक्रमे शब्द, स्पर्श, रूप, गंध व रस हे विषय आहेत. प्रत्येक इंद्रियांचा विषय निश्चित ठरलेला आहे. यामध्ये अदलाबदल करता येत नाही. जसे कानाचा विषय शब्द हा आहे. इंद्रियांचे विषय जसे निश्चित आहेत तसेच त्यांचे रागद्वेष पण निश्चित आहेत. इथे राग या शब्दाचा अर्थ प्रीती असा आहे. मधुर शब्दावर, मंजुळ ध्वनीवर कानाचे प्रेम असते. कठोर कर्कश आवाज किंवा शब्द त्याला आवडत नाहीत. नावड म्हणजेच द्वेष आणि राग म्हणजे प्रेम, आसक्ती, प्रीती, आपुलकी, मैत्री. तर द्वेष म्हणजे मत्सर, नावड, शत्रुत्व, तिरस्कार. रागद्वेष हे ह्या परस्पर विरोधी भावना आहेत. रागद्वेष विषयांबद्दल असतात. म्हणजे असे की सुंदर सुगंधी फूल आपल्याला हवे वाटते, त्याबद्दल आपल्या मनात प्रीती आणि आसक्ती निर्माण होते. पण या उलट कुजलेली दुर्गंधीयुक्त घाणेरडी गोष्ट पाहिली की आपल्या मनात तिरस्कार उत्पन्न होतो, म्हणजेच त्याबद्दल द्वेष वाटतो, त्याबद्दल नकोशी भावना निर्माण होते. सामान्य माणूस या विषयाचे बाबतीत रागद्वेषाचे अधीन असतात. एखाद्याला दुसऱ्याची संपत्ती पाहून त्याबद्दल आसक्ती निर्माण होते. तसेच सुंदर वस्तू, सुंदर स्त्री याबद्दल सुद्धा आसक्ती निर्माण होते व त्या गोष्टी ज्यांचे जवळ आहेत त्याबद्दल त्या व्यक्तीच्या मनात द्वेष निर्माण होतो. या आसक्तीमुळे व द्वेषामुळेच लोकांमध्ये भांडणे होऊ शकतात, युद्ध होतात, प्रसंगी जीवसुद्धा गमावले जातात. या रागद्वेषामुळे माणूस लुटला जातो व ते आपला नाश करतात. म्हणून त्यांना परिपंथीनो म्हणजे वाटमारे म्हटलेले आहे.
हाच विषय अगदी थोडक्यात जरा सांगते की आजकाल आपण बघतो समाजात की एखाद्या मुलाचं एखाद्या मुलीवर प्रेम असतं आणि ती त्याला हवी असते आणि ती जर मिळाली नाही तर तो काय करतो की काय ॲसिड फेक, तिचा नुकसान कर की ती किंवा तिला अगदी ठार मारून टाक, इथपर्यंत ह्या गोष्टी थराला जातात. आणि हाच तो रागद्वेष असा आपला जो आहे तो प्रकृतीकडून व्यक्त केला जातो. येथे एक लक्षात घ्यायला हवे, ज्यांना इंद्रिय वश झाली आहेत ते विषयांचे म्हणजे रागद्वेषाचे अधीन होत नाहीत. त्याबद्दल त्यांना आसक्ती अगर तिरस्कार काहीच नसते. असे असले तरी एखादा गोड पदार्थ त्यांना गोडच लागतो, फुलाचा सुगंध त्यांना सुखावतो, पण या गोष्टीवर ते मोहित होत नाहीत. त्याच्या प्राप्तीसाठी ते तळमळत नाहीत. ते मिळावे म्हणून कोणावर बळजबरी अगर अत्याचार करत नाहीत. एखादे सुगंधी फूल रस्त्यावरून जाताना दिसले तरी ते फूल त्या झाडावरून हे असे लोक तोडणार नाहीत. या उलट आपल्यासारखे सामान्य माणूस ते फूल त्याला लगेच पाहिले की हवेसे वाटते. मग तो काय करतो तर ते कोणालाही न विचारता तत्क्षणी तोडून घेतो आणि सकाळी फिरायला जाणाऱ्या अनेक लोकांना ही गोष्ट अनुभवायला आलेलीच असेल. वर्तनातील हा फरक प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवा. तसेच इंद्रियांचा विषय बहुतेक वेळेला बाहेरचा असतो. इंद्रिये या शरीराबाहेर उघडणाऱ्या खिडक्या आहेत. जसे डोळे बाहेरचे दृश्य बघतात, कान बाहेरून आलेला आवाज ऐकतात, स्पर्श बाहेरील गोष्टीला केला जातो व त्या त्या गोष्टीचा अनुभव घेतला जातो. ते विषय एकदा अनुभवले की त्याची स्मृती मनात राहते. ते विषय पुन्हा पुन्हा स्मरणात येतात. मग त्याबद्दलचे रागद्वेष म्हणजेच आवडनिवड किंवा प्रेम तिरस्कार असे मनात घर करून राहतात. ज्याबद्दल आसक्ती वाटते ते पुन्हा पुन्हा अनुभवावसे वाटतात. उदाहरणार्थ चांगले गाणे, एखादे आंब्यासारखे फळ, चहा, कॉफी, आईस्क्रीम किंवा अनेक खाद्यपदार्थ ते वारंवार अनुभवता आले की माणूस त्याचे हळूहळू अधीन होऊन जातो आणि मग त्या गोष्टी वाचून त्याचे अडायलाच लागते. म्हणजे असं बघा, त्यांनीच माणसाला पराधीनता पण येते. काय होतं की सकाळी चहा घेतला नाही तर काम सुचत नाही, डोके दुखते. असे हे विषय माणसाचे अकल्याण करतात. म्हणून योगी लोक रागद्वेषाला आपल्या मनात थारा देत नाहीत. रागद्वेषाचे अधीन झालेल्यांची विचारशक्ती व विवेकसुद्धा संपुष्टात येतो. अविचाराने घडलेली कृती आपला घात करते. म्हणून रागद्वेषाला आपल्या ताब्यात ठेवावे.
व त्यांच्या साह्याने आपण चांगलेपणाने जगावे. रागद्वेष योग्य प्रमाणात असतील तर मात्र माणूस जीवनात यशस्वी होतो. आता जर आपण भगवान श्रीकृष्णांचंच उदाहरण घेतलं तर अनेक वेळी ते अशा प्रकारे वागताना आपल्याला दिसलेले आहेत की दुष्टांबद्दल त्यांच्या मनात राग होता आणि त्यांचे जे भक्त होते किंवा जे साधे सरळ सन्मार्गी लोक होते त्यांच्याबद्दल त्यांना नेहमीच प्रेम वाटायचे. आणि असं आहे की दुष्टांचा संहार करण्यासाठी द्वेषसुद्धा काही प्रमाणात हवाच. तसे झाले नाही तर त्यांना ठार मारता येणार नाही. तसेच सज्जनांचे रक्षण करताना त्यांचेबद्दल प्रेम जिव्हाळासुद्धा हवाच की. भूतदया पण प्रेमावर अवलंबून आहे. ज्याबद्दल रागद्वेषाची भावना मनात नसेल त्याचे बाबत माणूस तटस्थ राहतो. म्हणून जीवनात सर्व विकारांना आपल्या ताब्यात ठेवून योग्य वेळी विवेकाचा उपयोग करून माणसाने आपले इष्ट साध्य करावे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहे. इथे थांबूया.